ब्रेकनंतर मेट्रो एक्सप्रेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुरातन वारशाबाबत आपल्याकडे किती अनास्था आहे याचं आणखी एक उदाहरण उघड झालेलं आहे. कोकणच्या राजापूर तालुक्यामधील यशवंतगडाची विक्री झाल्याची धक्कादायक बाब माहितीच्या अधिकारात उघड झालेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाबाबत पुरातत्व खात्यानं मात्र कानावर हात ठेवल्यात. दरम्यान या घटनेनंतर खडबडून जाग्या झालेल्या राज्य सरकारनं यशवंतगडाच्या विक्री प्रकरणी चौकशीचे आदेश दिले.
महाराजांच्या गडाची झाली विक्री का गप्प बसलंय सरकार? कुठे गेले मराठ्यांचे कैवारी? मराठ्यांच्या ऐतिहासिक साम्राज्याचा साक्षीदार असलेला हा यशवंतगड आज ढळाढळा रडतोय. विजापूरकरांच्या ताब्यातून स्वराज्यात आणण्यासाठी कित्येक मावळ्यांनी आपलं रक्त सांडलं. मावळ्यांच्या रक्तानं पावन झालेल्या या किल्ल्याची 35 लाखात विक्री झाली आहे. माहिती अधिकारातून ही धक्कादायक बाब उघड झाली आहे.
सातबारा उतारामध्ये याचं रघुनाथ पत्कींचं नाव होतं. याच्यानंतर सातबाराच्या उतारात इतर अधिकारमध्ये अरविंद पारकर यांच्या मिसेसचं नाव होतं. मला थोडंसं हे खटकल्यानंतर मी प्रॉपर्टी शासनाच्या प्रॉपर्टीमध्ये ह्या सातबारामध्ये यांची नावं आली कशी, म्हणून मी पुरातत्व विभागाकडे थोडंसं विचारणा केली. त्यानंतर मी परत एक माहितीचा अधिकार तहसीलदार ऑफिस आणि प्रांत अधिकारी यांना टाकला आणि त्यांचं मला उत्तर आल्याची ॲग्रीमेंट लीज टोटली मी मागवून घेतली. लीज घेतल्यानंतर मला तो धक्काच बसला. पण एवढी 3.5 हेक्टरच्या आसपास जी जमीन आहे ती फक्त कवडीमोल एवढी किमतीने 35 लाखाला हा व्यवहार झाला. का खरोखरच 35 लाखा झाला आहे की आणखी झाला हे काय ते मला माहिती नाही आहे.
इतिहासाचे साक्षीदार असलेले गड किल्ले विकले गेले तर इतिहासाची जपणूक होणार तरी कशी, असा संतप्त सवाल इतिहास अभ्यासकांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्र ही किल्ल्यांची भूमी आहे आणि खास करून शिवाजी महाराजांच्यामुळं या किल्ल्यांना महत्त्व प्राप्त झालं आणि इथल्या भूमिपुत्रांच्या दृष्टीने ती एका प्रकारे तीर्थस्थाने आणि तीर्थक्षेत्रे आहेत. आणि असे किल्ले जतन करण्यासाठी म्हणून केंद्रीय पुरातत्व खात्यानं आणि राज्य पुरातत्व खात्यानं काही किल्ले हे त्यांच्या यादीमध्ये घेतले आणि राज्य संरक्षित स्मारक आणि केंद्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेत. पण अजूनही यशवंतगडासारखे अनेक दुर्ग आणि अनेक गड्या या राज्य संरक्षित स्मारक झालेले नाही आहेत.
पुरातत्व विभागाकडे नक्की कुठचे किल्ले आहेत, कुठच्या किल्ल्यावर त्यांनी पर्यटनाच्या दृष्टीने लीजवर देण्याचा निर्णय घेतलेला आहे याची माहिती देखील जिल्ह्यातली मी मागवलेली आहे. आणि जो राजापूरला प्रकार घडलेला आहे आणि जो निदर्शनास येतोय तो भविष्यामध्ये जर पुरातत्व विभागाकडे किल्ला असताना कोणीतरी प्रायव्हेट पार्टीनं दुसऱ्याला दिलेला असेल तर त्या बाबतीमध्ये पुन्हा असं काही घडू नये यासाठी जी दक्षता घ्यावी लागेल या संदर्भात मी स्वतः महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहे.
देश स्वतंत्र झाल्यानंतर सर्वच किल्ले राष्ट्रीय मालमत्ता बनले असताना हा किल्ला खाजगी कसा, असा प्रश्न उपस्थित झालाय. पुरातत्व विभागानं याकडे का दुर्लक्ष केलं? शिवराय आणि मराठीच्या नावानं गळे काढत फिरणारे पक्ष महाराजांचे किल्ले विक्रीला निघत असताना का गप्प बसले? Uddhav Godse, TV9 Kolhapur.
3.5.